आज रविवार होता. खरं तर दर रविवारी सुनीता आपल्या कुटुंबासोबत आनंदाने वेळ घालवत असे, कारण तिच्या नवऱ्याला सुनीलला सुट्टी असायची. मात्र यावेळी सुनील ऑफिसच्या कामासाठी चार दिवसांसाठी शहराबाहेर गेला होता. सुनीता आणि तिची सासू दोघीच घरी होत्या. आता सुनीता आई होणार होती आणि डॉक्टरांनी तिला बेडरेस्ट घेण्यास सांगितले होते. त्यामुळे तिच्या सासूबाई सकाळपासून स्वयंपाकघरात व्यस्त होत्या. सुनीता उठून एकदा स्वयंपाकघरात आली होती, पण तिच्या सासूबाई पूनमताईंनी तिला विश्रांतीसाठी बेडरूममध्ये परत पाठवले. आज मदर्स डेही होता, त्यामुळे सुनीताला तिच्या सासूसाठी काहीतरी खास करायचं होतं. तिच्या लग्नाला एक वर्ष झालं असलं तरी तिला अजूनही सासू आणि सासरच्या मंडळींबद्दल थोडा संकोच वाटत होता. ती विचार करत होती की आईंना हे सर्व करून देखावा केल्यासारखे वाटू नये, कारण एवढ्या वर्षात तिच्या नवऱ्याने सुनीलने कधीही मदर्स डे साजरा केला नव्हता आणि त्यांची मुलगी कीर्तीने सुद्धा कधीही हा दिवस साजरा केला नव्हता. अशा परिस्थितीमध्ये सुनेने जर मदर्स डे दिवशी काही केलं, त्यामुळे तिला माहीत नव्हते की सासूबाईंना ते आवडते की नाही. ती याच विचारात बुडालेली होती. तेवढ्यात अचानक तिच्या सासूने लसणाचा चिवडा आणि रवा आणि आल्याचा चहा आणून दिला. शांतपणे सासू आणि सून दोघींनी चहा घेतला आणि मग तिची सासू म्हणू लागली, सुनबाई, मला घराची थोडी साफसफाई करायची आहे. तू औषध घे आणि आराम कर. सुनीताने होकारार्थी मान हलवली. मग ती विचार करू लागली की आईंना जो विचार करायचा आहे तो विचार करू दे, मला माझ्या बाजूने जे काही करायचं आहे ते मी करेन. तिने पटकन एक केक ऑर्डर केला आणि तिने एका आठवड्यापूर्वी डॉक्टरांकडे गेल्यावर आपल्या सासूसाठी एक सुंदर साडी आणि मोत्याची माळ विकत घेतली होती. तिने भेटवस्तू अतिशय सुंदर आणि चमकदार पॅकेटमध्ये पॅक केली होती. आता ती विचार करू लागली की जेव्हा केक येईल तेव्हा मी आईंना सरप्राईज देईल. असा विचार करून तिने औषध घेतले आणि आराम करण्यासाठी आडवी झाली. तेवढ्यात तिचा डोळा लागला. त्याच दरम्यान पूनमताई पण दोन चार कामे आवरून थोड्या थकल्या होत्या, म्हणून त्याही त्यांच्या खोलीत जाऊन पडल्या. तेव्हा त्यांचाही डोळा लागला. त्या झोपेतून जाग्या झाल्यावर त्यांनी घड्याळाकडे पाहिले तर दुपारचे बारा वाजले होते. त्या विचार करू लागल्या, आता थोड्याच वेळात जेवणाची वेळ होईल आणि मी काहीच तयारी केलेली नाही. त्या हडबडून जागच्या उठल्या. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. त्यांनी जाऊन दरवाजा उघडला तर समोर त्यांची मुलगी कीर्ती उभी होती. कीर्तीला पाहताच पूनमताई पुढे गेल्या आणि तिला मिठी मारली. कीर्ती विचारू लागली, आई, वहिनी कुठे आहे? ती कुठेच दिसत नाहीये. तर पूनमताई म्हणू लागल्या, अरे बाळा, तुला तर माहीतच आहे की ती आई होणार आहे. परवा तिच्या पोटात दुखत होते, त्यामुळे डॉक्टरांनी तिला बेडरेस्ट करण्यास सांगितलं आहे. हे ऐकून कीर्ती म्हणू लागली, अगं याचा अर्थ आत्तापासून घरची सगळी कामे तुलाच करावी लागत आहेत. जेव्हापासून वहिनी गरोदर राहिली तेव्हापासून ती खूपच नाजूक झाली आहे. जेव्हा पाहावे तेव्हा तिची तब्येत खराबच असते. मला तर असे दिसत आहे की तिला गर्भधारणेचे निमित्त करून घरातील कामे टाळायची आहेत.
पूनमताईंना कीर्तीचे हे असे बोलणे आवडले नाही. त्या म्हणाल्या, असे म्हणू नकोस बाळा. हा टप्पा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात येतो आणि अशावेळी सर्वांनी एकत्र येऊन गरोदर महिलेची काळजी घेतली पाहिजे आणि तिला टोमणे मारू नयेत. बरं तू थांब, मी तुझ्यासाठी पाणी आणते. एवढं बोलून त्या स्वयंपाकघरात गेल्या. पण कीर्तीला कुठे चैन पडत होता. ती पूर्ण घरभर फिरून पाहू लागली की कोणते काम झाले आहे आणि कोणते काम झालेले नाही. बाथरूममध्ये वहिनींच्या ओल्या साडीजवळ आईची साडीही ठेवली होती. ते पाहून तिचा राग अनावर झाला. तोपर्यंत तिची आई तिच्यासाठी पाणी घेऊन आली. तेव्हा कीर्ती रागातच तणतणत तिच्या आईजवळ आली आणि म्हणाली, आई, वहिनीची ओली साडी बाथरूममध्ये ठेवली आहे. तिने कपडे सुद्धा धुतले नाहीत का? पूनमताई हसत हसत म्हणाल्या, बाळा काय झालंय? मी तुझे कपडे धुतले नाहीत का? मी माझ्या सुनेची साडी तिथे भिजवून ठेवली आहे. काही वेळाने कपडे धुतल्यावर मी माझ्या सुनेची साडीही धुते. कीर्ती आश्चर्याने म्हणाली, आई, तू वहिनीची ओली साडी साफ करशील का? हे बघ, वहिनी बेडरेस्टचा बहाणा करून तिला तुला मोलकरीण बनवायची आहे. माझ्या सासूबाईंकडून शिक सुन सुनेला कशी धाकात ठेवायची ते. आत्ताच्या आत्ता वहिनीच्या एक थप्पड मार, मग बघ कशी लाईनवर येईल. तुला माहीत आहे ना, माझी सासू एक ग्लास पाणीसुद्धा मला आणून देत नाही. भले मी कितीही आजारी असले तरी मला त्या परिस्थितीमध्ये उठून जेवण बनवावेच लागते. ती खिचडीची एक वाटी तयार करून मला खायलाही देत नसे. माझे कपडे धुणे तर दूरचीच गोष्ट, ती मला सर्व काम करायला लावायची. मी खरंच खूप आजारी होते, तरीही मला आराम मिळत नव्हता. आणि इथे वहिनी फक्त गरोदर आहे, ती आजारी नाही. घरातील कामे टाळण्याचा बहाणा करून ती बेडवर पडली आहे. तेव्हा पूनमताई रागाने कीर्तीला ओरडत म्हणाल्या, मुली, तू हे काय बोलतेस? तुला काही संवेदना आहेत का? जसे तुझ्या सासूबाई तुझ्यावर हात उगारायच्या, मी सुद्धा तसेच माझ्या सुनेवर हात उगारू आणि मग काय होतं? सासू सासऱ्यांसोबत राहावंसं वाटतं का तुला? जावई बापूंनी सत्याला साथ दिली आणि तेही घर सोडून तुझ्यासोबत विभक्त झाले. तुला हेच हवे आहे का की इथे सुनीलही बायकोसह माझ्यापासून विभक्त व्हावा की मी माझ्या सुनेवर हात उचलावा? तुझ्या सासूने तुझ्यावर हात उचलला तेव्हा तुला ते आवडले का? तुझ्या सासूची वागणूक चांगली असेल तर मी तिच्याकडून शिकायला हवे सुनेला कशी ठेवली जाते. मग तू ते घर का सोडलंस? कीर्तीला लाज वाटली. मग पूनमताईंनी आपल्या मुलीचा हात धरला आणि म्हणाल्या, हे बघ कीर्ती, मला चांगलं माहीत आहे की तुला माझी काळजी आहे, तुला माझ्या आरामाची काळजी आहे. पण याचा अर्थ असा नाही की जेव्हा सुनेला गरज असेल तरीही मी निष्क्रिय बसून आराम करू का? गेल्या महिन्यात माझी तब्येत बिघडली तेव्हा माझ्या सुनेने माझी किती सेवा केली. सुनेला आज जरा आराम हवा असेल तर मी तिचे कपडे का धुवू शकत नाही? मी तिच्यासाठी जे स्वयंपाक का बनवू शकत नाही? जर कुटुंबात जास्त लोक राहत असतील तर ते एकमेकांना गरजेच्या वेळी मदत करतात की नाही? मग सासू आपल्या सुनेला मदत का करू शकत नाही? अशा वेळी माझ्या सुनेला सांभाळायला कोणी बाहेरून येईल का? कीर्तीच्या पापण्या मिटल्या होत्या. ती भरल्या कंठाने म्हणाली, आई.
आई, मला माफ कर. मला जे काही वाटत वाईट वाटत होते ते मी माझ्या वहिनीसोबत करायला सांगत होते. खरं तर महिलांच्या वेदना फक्त महिलाच समजू शकतात, पण महिलांचं महिलेचं दुःख समजून घेत नाहीत. म्हणूनच घरातील सुनेसोबत चुकीच्या गोष्टी घडत राहतात. मी स्वतः अशा वातावरणातून बाहेर आली आहे आणि आता मला इथलं वातावरण बिघडवायचं होतं. माझ्या सासूबाई ज्या पद्धतीने त्यांची हुकूमत माझ्यावर लादायचा प्रयत्न करत होत्या तसेच मला तुला इथे पाहायचं होतं. पण तू बरोबर आहेस आई, हे सर्व चुकीचं आहे. अशा प्रकारे नात्यात कटुता येते, कुटुंब असे निर्माण होत नाहीत. कुटुंब निर्माण करण्यासाठी एकमेकांवर प्रेम आणि काळजी असणे गरजेचं आहे. जर आपण एखाद्यावर सत्ता गाजवण्याचा प्रयत्न केला तर केवळ राजकारण चालेल, नातेसंबंध नाही. पूनमताईंनी आपल्या मुलीच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाल्या, ठीक आहे बाळा, जा आणि तुझ्या वहिनीसाठी काहीतरी छान खायला कर. तोपर्यंत मी कपडे धुवून घेते. कीर्ती पटकन म्हणाली, नाही आई, मी आली आहे ना, तू वहिनीजवळ बसून तिच्याशी बोल. मी सर्व कामे पटकन पूर्ण करते. शेवटी मी तुझी मुलगी आहे आणि मला माझी चूक समजली आहे. मग बघच मी एकटीच सगळी कामे एका क्षणात कशी उरकते. हे ऐकून पूनमताई हसल्या आणि आपल्या सुनेच्या खोलीकडे निघाल्या. सून झोपून उठली होती आणि तिनेही सर्व काही ऐकले होते. सुनीताच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळू लागले, कारण तिला कळले की तिला किती छान सासू मिळाली आहे, जिने अशा कठीण प्रसंगी तिला साथ दिली नाही तर आपल्या नंदेचीही विचारसरणीही बदलून टाकली होती. तिचे मन शांततेच्या भावनेने भरून आले आणि तिने मोठा श्वास सोडला आणि विचार करू लागली की लोक बरोबर आहेत. हे बरोबर आहे की माणसे ओळखण्यासाठी वाईट वेळ येते आणि आज तिला चांगलेच समजले होते की तिच्या सासूचे तिच्यावर किती प्रेम आहे. सासूबाई आपल्यावर किती प्रेम करतात. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. पूनमताईंनी दरवाजा उघडला तेव्हा डिलिव्हरी बॉयने एक बॉक्स त्यांच्या दिशेने पुढे केला आणि म्हणाला, मॅडम, तुमची ऑर्डर आली आहे. मग सुनीता हळूच चालत बाहेर आली आणि म्हणाली, आई, हे पार्सल माझं आहे. पूनमताई मागे सरकल्या. चमकणाऱ्या चेहऱ्याने सुनीताने बॉक्स घेतला. डिलिव्हरी बॉयला पैसे दिल्यानंतर ती हॉलमध्ये आली. तिने टेबलावर केक सजवला आणि मग सासू आणि नंदेला हाक मारली आणि म्हणाली, कृपया इकडे या. दोघीही हॉलमध्ये पोहोचल्यावर विनिताने आपल्या सासूबाईंना मातृदिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि म्हणाली, आई, या केक कापूया. केक पाहून पूनमताईंना खूप आनंद झाला. आजपर्यंत एवढी वर्ष त्यांना फोनवरून आणि मैत्रिणींमार्फत या दिवसाविषयी समजायचे, पण आजपर्यंत कोणीही त्यांना मदर्स डेच्या शुभेच्छा दिल्या नव्हत्या. तो साजरा करणे तर दूरचीच गोष्ट होती. कीर्तीही उभी राहून तिच्या वहिनीकडे आश्चर्याने पाहत होती. काही वेळाने सुनीताने तिची भेट पूनमताईंच्या हातात ठेवली. तेव्हा पूनमताईंचे डोळे आनंदाने भरले आणि त्या म्हणाल्या, सुनबाई, तू मला आईचा दर्जा दिलास याचा मला खूप आनंद झाला. सुनीता भरल्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहत म्हणाली, आई, मी तुम्हाला हा दर्जा दिला नाही, पण तुम्ही माझी आईसारखी काळजी घेतली, त्यामुळे तुम्ही खऱ्या अर्थाने माझी आई झालात.
सासू आणि सून दोघींनी एकमेकींना मिठी मारली. कीर्तीनेही दोघींना मिठी मारली आणि विचार करू लागली, थोड्या वेळापूर्वी मी आईला कशी भडकवत होते, पण इथल्या नात्यामध्ये किती प्रेम आहे. माझी सासूसुद्धा अशी असती तर तिला तुझी तिची चूक कळत होती. आईने तिचे म्हणणे मान्य केले असते तर आज नातं बिघडायला वेळ लागली नसती. बरं, असं काही झालं नाही, कारण पूनमताई एक समजूतदार सासू होत्या. मित्र आणि मैत्रिणींनो, जर प्रत्येक सासूने आपल्या सुनेबद्दल असा विचार केला तर आणि प्रत्येक सुनेने आपल्या सासूवर प्रेम केलं तर कोणत्याही घरात सासू सून यांच्यात भांडण होणार नाही आणि घरात नेहमी सुखशांती नांदेल. तर श्रोत्यांनो आणि वाचकांनो, कृपया कमेंट करून सांगा की तुम्ही इतके सुंदर कुटुंब कुठेही पाहिले आहे का? कृपया आपले विचार कमेंटद्वारे कळवा आणि तुम्हालाही आजची कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन कथा ऐकण्यासाठी तयार राहा. धन्यवाद.